गंगापूर तालुक्यातील टाकळीवाडी येथे भरदिवसा घरफोडी झाली असून चोरट्यांनी रोख रक्कम एकसष्ट हजार आणि सोन्याचे दागिने लंपास केले आहे. या प्रकरणी दौलताबाद पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीवरून शक्तिसिंग मोतीलाल घुनावत हे आपल्या शेतात गट क्रमांक बेचाळीस टाकळीवाडी तालुका गंगापूर येथे आपल्या परिवारासोबत राहतात. ते टाकळीवाडी येथीलच धार्मिक कार्यक्रमासाठी गेले होते. शक्तिसिंग यांचा मुलगा अमरसिंग घरी आला असता घराचा दरवाजा त्याला उघडलेला दिसला. त्याने वडिलांना फोन करून संबंधित माहिती दिली. शक्तिसिंग यांनी घरी येऊन पाहिले असता कपाट उघडे दिसले. कपाटातील सामान हे जमिनीवरती अस्तव्यस्त पडलेले दिसले. तसेच कपाटातील रोख रक्कम एकसष्ट हजार रुपये आणि सोन्याचे दागिने चोरट्यांनी चोरून नेले असल्याचे त्यांच्या लक्षात आले. दौलताबाद पोलीस स्टेशनमध्ये माहिती मिळताच पोलीस निरीक्षक जनार्दन साळुंके यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली. शक्तिसिंग यांनी दिलेल्या फिर्यादीवरून दौलताबाद पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सचिन वायळ हे करत आहे. Javed Shaikh, M C N news, Daulatabad.